तासगाव बलगवडे रोडवर एक गंभीर अपघात. दुचाकीवरून जात असताना फोर व्हीलरने जोरदार दिली धडक. एकशे आठ रुग्णवाहिकेवर संपर्क साधण्यात आला, मात्र ती वेळेवर पोहोचली नाही. आज दिनांक पंचवीस एप्रिल रोजी दुपारी दोनच्या सुमारास तासगाव बलगवडे रोडवर एक गंभीर अपघात घडला आहे. कोल्हापूरवरून खरसुंडी देवस्थानकडे जाणारे निखिल शांताराम सुतार, वय वर्ष तीस आणि त्यांची आई दुचाकीवरून जात असताना फोर व्हीलरने जोरदार धडक दिली. अपघातात निखिल गंभीर जखमी झाले आहेत. जखमी निखिल यांना तातडीनं वैद्यकीय मदतीची गरज असताना एकशे आठ रुग्णवाहिकेसाठी संपर्क साधण्यात आला, मात्र ती वेळेवर पोहोचली नाही. जवळपास दीड तास रस्त्यावर वाट पाहण्यात आली. अखेर मालवाहतूक टेम्पोच्या मदतीनं त्यांना तासगाव ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आलं. विशेष म्हणजे हॉस्पिटलच्या बाहेर एकशे आठ रुग्णवाहिका उभी असताना कंट्रोल रूमकडून रुग्णवाहिका उपलब्ध नाही असं उत्तर देण्यात आलं. तासगाव ग्रामीण रुग्णालयात डॉक्टरांनी निखिल यांची प्रकृती अतिशय गंभीर असल्याचं सांगितलं. त्यानंतर पुन्हा एकदा एकशे आठवर संपर्क साधल्यानंतर साधारण दहा मिनिटांनी डॉक्टरांनी निखिल यांना तपासलं आणि तात्काळ मिरज येथील रुग्णालयात हलवण्यात आलं. या प्रकारामुळे अपघातग्रस्तांना वेळेवर वैद्यकीय मदत मिळत नसल्याचं पुन्हा एकदा अधोरेखित झालं आहे. प्रशासनाने या प्रकारांची गंभीर दखल घ्यावी आणि एकशे आठ रुग्णवाहिकेच्या सेवेत सुधारणा करावी अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे.
तासगाव तालुक्याला एक गाडी आहे ना? फक्त एकच गाडी तासगाव तालुक्याला. हां.
आणि एक तासगाव.
हां, आता इथं तुम्हाला एकशे आठचा कॉल आला आहे का? आला ना. आता डॉक्टर इथं यायला लागलेत. तुम्हाला कॉल येऊन पाच ते दहा मिनिट झाली ना?
आता हे दोन मिनटं.
आज दिनांक पंचवीस रोजी दुपारी दोनच्या सुमारास तासगाव बलगवडे येथे टू व्हीलर व फोर व फोर व्हीलर अपघात झाला असता रुग्णवाहिकेची वाट पाहून पाहून पूर्णपणे पेशंट बेशुद्ध झाला व तिथून एकशे आठ ॲम्ब्युलन्सला फोन केल्यानंतर त्यांच्या कंट्रोल रूममधून अशी माहिती मिळते की तिथं एकशे आठ रुग्णवाहिका अवेलेबल नाही. अशा पद्धती पद्धतीने कित्येक लोक व अशा कित्येक ॲक- घटना घडत असतील की तिथं तुम्हाला एकशे आठ रुग्णवाहिका वेळेवर येत नाही व तिथं पेशंट दगावले जातात. अशीच परिस्थिती आजसुद्धा आहे पेशंटची. त्या त्या पेशंटचे नाव निखिल शांताराम सुतार, वय वर्ष तीस, तो राहणार कोल्हापूरला आहे. तो कोल्हापूरहून तास अ, तासगाव अ, खरसुंडीला देवा देवदर्शनासाठी जात असताना अपघात झाला असताना त्याला वेळेवर ॲम्ब्युलन्स मिळाली नसल्यामुळे त्याला वाहतूक टेम्पोमधून तासगाव रुग्णालय येथे त्याला घेऊन आल्यानंतर सुद्धा रुग्णालयाच्या बाहेर एकशे आठ ॲम्ब्युलन्स आहे. एकशे आठ ॲम्ब्युलन्सला रु- रुग्णवाहिका ॲम्ब्युलन्सला ड्रायव्हरला विचारल्यानंतर तो ड्रायव्हर सांगतो की तासगावसाठी एकच ॲम्ब्युलन्स आहे. अशा एक ॲम्ब्युलन्स चार ठिकाणी ॲक्- अपघात झाल्यानंतर एक ॲम्ब्युलन्स कशी अ, सगळं हाताळणी करेल? फक्त एवढंच सांगायचं आहे मला की वेळेवर रुग्णांना एकशे आठ ॲम्ब्युलन्स मिळत नाही. याच्या अगोदर किती वेळा झालेला आहे असं की अ, रुग्ण असं रुग्ण पेशंट असे पडले असतात आणि वेळेवर एकशे आठ ॲम्ब्युलन्स येत नाही व पेशंट दगावला जातो रस्त्यावर.